हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त पुरणपोळ्या. तेलावरच्या पुरणपोळ्या मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी मी डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ती कुकरला लावून घेते. डाळ शिजवताना नेहमी गरम पाणी घालायचं आणि त्यात मी अर्धा चमचा हळद घालते आणि एक छोटा चमचा तेल घातलेलं आहे. त्यामुळे आपली डाळ छान सॉफ्ट शिजते, पटकन शिजते. कुकरला आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, मी कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या केलेल्या आहेत आणि आपली डाळ आहे ती छान अशी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त शिजलेली आहे. डाळ छान शिजली की आपल्या पो पुरणपोळ्या खूप छान होतात, पुरण छान होतं, सॉफ्ट होतं, मऊ लुसलुशीत असं पुरण पडतं. त्यामुळे डाळ छान शिजवून घ्यायची. आता मी डाळ परत ठेवते. मी डाळीचं येळवणी काढून घेते, म्हणजेच गरम पाणी ओतायचं डाळीत थोडंसं शिजलेल्या, आणि ती डाळ परत एकदा दोन ते तीन मिनिट त्या पाण्यासोबत छान अशी उकळून घ्यायची. बघा, आता दोन ते तीन मिनिट डाळ उकळलेली आहे. आता मी पातेलं ठेवून त्यावर आता ही डाळ आपण सगळी काढून घेणार आहोत. बघा, ही आता छान अशी त्यात मिक्स होते, डाळीचं पाणी उतरलं जातं त्यात आणि छान अशी घट्ट अशी येळवणी आपली निघते. त्यांनी आपली आमटी छान चवदार होते. बघा, ही डाळ वेगळी केलेलं आहे आणि खाली असं डाळीचं पाणी काढलेलं आहे, ज्याला की येळवणी बोलतात. आता आपण पुरण करून घेणार आहोत. त्यासाठी मी बडीशेप घातलेली आहे भाजायला आणि पाच ते सहा वेलच्या घातलेल्या आहेत भाजायला. आणि पुरण करताना नेहमी असं गूळ पहिले टाकून घ्यायचा, ही खरंच महत्त्वाची टीप आहे, नाहीतर आपला गूळ पटकन विरघळला जात नाही आणि पुरण व्हायला उशीर लागतो. असा थोडासा गूळ मेल्ट करून घ्यायचा आणि नंतर आपण त्यात डाळ ॲड करायची. मग आपलं पुरण पटकन शिजतं, जास्त वेळ नाही लागत. हे बघा, पूर्ण मी गूळ असा मेल्ट करून घेतलेला आहे आणि आता डाळ ॲड केलेली आहे त्यामध्ये आणि आपलं पुरण तयार होईल दोन ते तीन मिनिटांनी. जो बडीशेप आणि वेलची होती ती मी मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे, ती छान चाळून आपण ॲड करायची आता पुरणामध्ये. बडीशेपने खूप छान फ्लेवर येतो पुरणाला, टेस्टी होतात पुरणपोळ्या आपल्या. नक्की चाळूनच ॲड करायची, म्हणजे पुरण आपलं छान एकसंध होतं, कुठेही होत नाही. हे आपल्या बाजूला येत ते तुम्ही आपण जे गुळवणी करतो त्यासाठी सुद्धा वापरू शकता. छान असं पुरण माझं आटत आलेलं आहे, कढईपासून वेगळं होताना दिसतंय. त्यात आपण घालतो थोडंसं मीठ चवीला, का तर प्रत्येक गोड पदार्थात आपण थोडंसं मीठ ॲड करतो. आणि ह्यात मी घातली सुंठ पावडर आहे, ही बडीशेपची पूड आहे, ही बडीशेप आणि वेलची एकत्र आहे.
आणि छान असं पुरण मिक्स करून घ्यायचं. आणि पुरण शिजलं आहे की नाही हे लास्ट असं बघायचं. जर आपलं उलटण उभं राहिलं तर मस्त असं आपलं पुरण शिजलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मस्त छान गोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कणिक करून घेऊयात. पुरणाची पोळीची कणिक ही अशी सैलसर हवी, अशी तार धरली पाहिजे पु आपल्या कणकीला, म्हणजे आपल्या पोळ्या सरसर लाटता येतात आणि पोळी कुठेही फुटत नाही, चिकटपणा असेल तर कणकेला. आणि बघा पुरणही छान मी चाळणीवरून हे करून घेतलेलं आहे, छान पुरण सॉफ्ट झालेलं आहे, जास्त पातळ नाही करायचं. आणि आता मी पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करते. त्या अगोदर आपलं जे पोळपट आहे त्याला छान तेल ग्रीस करून घ्यायचं. अरे बघा मस्त अशी पुरणपोळी माझी टमटमीत फुगलेली आहे, छान भाजून तयार आहे. मला कशा वाटतात माझ्या पुरणपोळ्या, मस्त अशा छान एकापेक्षा एक फुगल्या होत्या, छान झालत्या. आपलं कणिक आणि पुरण जर छान एकत्र झालं, व्यवस्थित झालं की छान पोळ्या होतात. हे बघा असे उंडे करून घ्यायचे. मी नेहमी उंडे करून घेते, म्हणजे पोळ्या पटपट लाटल्या जातात. मस्त टमटमीत फुगलेली पुरणपोळी. अशा मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या होत्या, मस्त नाजूक अशा. आता आपण येळवणीची आमटी बघूयात. त्यासाठी मस्त फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे आणि वाटण्यासाठी मी कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. काही लोक कांदाही वापरतात. हे आहे जे डाळीचं काढलेलं येळवणी आहे, जे आपण येळवणी बोलतो ह्याला. आणि मस्त असा मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, बघू शकता. काही कांदाही तुम्ही वापरू शकता, काही लोक कांदाही वापरतात. आता तेल घातलेलं आहे, तेल छान गरम होऊन द्यायचं आणि मगच त्यात जिरे आणि मोहरी फुलून द्यायची, म्हणजे आपली फोडणी छान होते. भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे आणि आपण वाटून घेतलेला लसूण, खोबरं आणि आल्याचा मसाला असा छान परतून घ्यायचा तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत. बघू शकता साईडला आपलं तेल सुटत आलेलं आहे. तुम्हाला कसा वाटतो माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. ही आहे चटणी, मी चार चमचे घातलेली आहे. तुमचं घरातलं ठेवणीचं तिखट असेल तर वापरू शकता कोणतंही. अर्धा चमचा हळद घालतीये आणि हा आहे किचन किंग मसाला. तुम्ही कोणताही गरम मसालासुद्धा वापरू शकता, त्याने टेस्ट छान येते आमटीला. सगळं छान मिक्स करून घ्यायचं, भाजले गेले पाहिजेत आपला मसाला. आणि ही आहे घट्ट अशी छान येळवणी निघालेली आहे, त्याची ही आता आपण आमटी बनवणार आहोत.
मस्त असं ओतून घ्यायचं. आणि आपल्याला जर पातळ हवी असेल तर ह्या आमटीमध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. थंड पाण्यानं टेस्ट व्यवस्थित नाही होत. बघा मस्त असा कलर आलेला आहे आमटीला. तुम्हाला हवी तेवढी पातळ घट्ट तुम्ही करू शकता. मला थोडी घट्ट वाटते म्हणून मी यात गरम पाणी ओतलेलं आहे. आणि आता आपण घालतोय चवीनुसार मीठ. मस्त अशी आमटी आलेली आहे. त्याला आता ह्याला आपण दणकून अशी उकळी आणून द्यायची, म्हणजे आपली आमटी तयार होते. बघा गार्निशिंगसाठी मस्त कोथिंबीर घातलेली आहे. आणि दोन ते तीन मिनिटातच आपली आमटी तयार आहे. बघू शकता आमटीला मस्त कट आलेला आहे आणि आपली आमटी तयार झालेली आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक तर आपला भज्यांशिवाय पूर्ण होत नाही. मी आता ही भजी भजीही करून घेतलेले आहे. थोडेसे मकीन्स तळलेले आहेत, कुरवड्या होत्या त्या तळ तळलेल्या आहेत आणि असा मी नैवेद्य भरलेला आहे आपल्या देवासाठी. बघा भजीसुद्धा कुठेही तेलकट झालेली नाही आहेत अजिबात. कांदा भजी कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा.